सन टॅनिंग म्हणजेच उन्हामध्ये आपली त्वचा काळवंडणे याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आपण ज्यावेळेस उन्हामध्ये जात असतो तर जास्त सन एक्सपोजरमुळे अल्ट्रा व्हायोलेट रे आपल्या चेहऱ्यावर पडत असतात आणि हेच अल्ट्रा व्हायोलेट रे आपल्या चेहऱ्यावर डायरेक्ट येत असतात, तर ते त्याच्यापासून आपली त्वचा संरक्षित राहावी, आपल्या त्वचेचं प्रिव्हेन्शन व्हावं यासाठी मेलॅनिन नावाचा घटक असतो आणि हा मेलॅनिन नावाचा घटक ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर काही ठिकाणी काळं आवरण तयार होतं, त्यालाच टॅनिंग असं म्हणतात. तर ते टॅनिंग घालवण्यासाठी आपण काय घरगुती उपाय करू शकतो याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण बघूयात की आपल्याला सन टॅनिंग होऊ नये म्हणजेच आपली चेहरा जो आहे तो काळवंडू नये उन्हामध्ये, तर त्यासाठी आपण काय काळजी घेतले पाहिजे, काय प्रोटेक्शन घेतले पाहिजे. तर पहिलं आहे की उन्हात जाताना आपण सनस्क्रीन लावा. दुसरं आहे उन्हामध्ये जाताना प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट असतील, माणसांनी हेल्मेट घाला, स्त्रिया असतील तर त्यांनी स्कार्फ वगैरे बांधून किंवा हेल्मेट वगैरे बांधून निघावं त्यांनी घराच्या बाहेर. त्याच्यानंतर छत्री असेल तर छत्रीसुद्धा तुम्ही बाहेर जाताना वापरू शकता. त्याच्यानंतर हायड्रेशन मेंटेन ठेवा, हायड्रेशनसाठी भरपूर पाणी प्या, विविध जे काही हेल्दी ज्युसेस आहेत ते हेल्दी ज्युसेस तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पूर्ण स्लीवचे, पूर्ण बाह्याचे जे काही कपडे आहेत ते तुम्ही बाहेर निघताना वापरा. तर हे प्रोटेक्शन तुम्ही बाहेर निघताना घेतले पाहिजे, जेणेकरून सन टॅनिंग म्हणजेच आपला चेहरा उन्हामध्ये काळवंडणार नाही. तर आता आपण बघूयात की घरगुती उपाय आपण काय करावेत. तर पहिला उपाय, त्याच्यामध्ये आपल्याला 6 घटक लागणार आहेत. पहिला घटक मसूर डाळ, त्याची पावडर बनवायची आहे. ही पावडर आपल्या त्वचेवरती डेड सेल्स तयार झाले आहेत, ते डेड सेल्स रिमूव्ह करण्याचं काम करत असतं. तर मसूर डाळ. त्यानंतर दुसरा घटक घ्यायचा आहे टोमॅटो. टोमॅटोमध्ये लायकोपेन जास्त आहे आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त असल्यामुळे डायरेक्ट जे काही अल्ट्राव्हायोलेट रेज आपल्या चेहऱ्यावरती येणार आहेत ते त्याच्यापासून प्रोटेक्शन देण्याचं काम टोमॅटो करत असतं आणि एक नॅचरल ब्लिचिंग एजंट म्हणून सुद्धा ते काम करत असतं. त्यानंतर ॲलोवेरा म्हणजेच कोरफड. कोरफड हे अँटी इन्फ्लामेटरी आहे आणि डायरेक्ट सन एक्सपोजरपासनं आपली त्वचा ॲलोवेरा म्हणजेच कोरफड रक्षण करत असतं आणि आपल्या चेहऱ्याला, आपल्या स्किनला हायड्रेटेड ठेवण्याचं काम ॲलोवेरा जेल करत असतं. त्यानंतर हळद. हळद आपली त्वचा, आपला टोन ब्राईट करत असतं.
त्यानंतर कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिडचं प्रमाण जास्त आहे आणि लॅक्टिक ॲसिड आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं. त्यानंतर आपल्याला मध घ्यायचं आहे. मध हे एक मॉइश्चरायझर म्हणून काम करत असतं, त्याच्यामुळे मध सुद्धा घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या 6 वस्तू घेतल्यानंतर काय करायचं आहे, मसूरची डाळ त्याची पावडर 2 चमचे, त्यानंतर 1 चमचा टोमॅटोचा ज्यूस त्याच्यामध्ये टाकायचा आहे, 1 चमचा ॲलोवेराचा ज्यूस म्हणजेच ॲलोवेराचा गर त्याच्यामध्ये टाकायचा आहे, अर्धा चमचा हळद त्याच्यामध्ये टाकायची आहे, 1 चमचा कच्चं दूध टाकायचं आहे, 1 चमचा मध घ्यायचा आहे. याचं व्यवस्थित मिश्रण बनवायचं आहे आणि ते एकदम स्मूथ बनवायचं आहे. ते जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको आणि ते आपल्या चेहऱ्यावरती फेस पॅक म्हणून लावायचं आहे. एक 20 मिनटं आपल्याला किंवा अर्ध्या तासापर्यंत आपण ते ठेवू शकतो. पण हे आपण लावत असताना आपला जो काही डोळ्याचा सेन्सिटिव्ह एरिया आहे त्याला तुम्ही ते लावू नका. तर अशा प्रकारे आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर केलं तर आपले जे काही काळे डाग आले आहे चेहऱ्यावरती, सन टॅनिंग झालं आहे, ते निघून जात असतं. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय काय करायचा आहे, लेमन हनी म्हणजेच लिंबू आणि मध याचं काय करायचं आहे, समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आपल्याला. लेमन ज्यूस म्हणजेच लिंबाचा रस आणि मध याचं समप्रमाणात मिश्रण करून ते आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. हे याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर लेमनमध्ये सिट्रिक ॲसिड आहे आणि सिट्रिक ॲसिड त्वचेसाठी चांगलं मानलं जातं आणि मधामध्ये नॅचरल ब्लिचिंग एजंट असल्यामुळे ते सुद्धा त्वचेसाठी उपयुक्त मानलं जातं. त्यानंतर आपल्याला पुढचा उपाय काय करायचा आहे तर काकडी घ्यायची आहे. काकडी आपल्याला कूलिंग एजंट आहे, आपली त्वचा थंड ठेवण्यामध्ये ते मदत करत असते. आणि लोणी घ्यायचं आहे. लोणीमध्ये लॅक्टिक ॲसिड असल्यामुळे ते सुद्धा त्वचेसाठी उपयोगी मानलं जातं. दोन्हीचं मिश्रण करून ते आपल्याला चेहऱ्यावर लावायचं आहे. हे केल्यास सुद्धा आपली जे काही टॅनिंग आहे ते टॅनिंग निघून जात असते. त्याच्यानंतर पुढचा उपाय आपल्याला काय करायचा आहे, दही घ्यायचं आहे. 2 चमचे दही घ्यायचं आहे आणि 1 ते 2 चमचा हळद घ्यायचा आहे. त्याचं मिश्रण व्यवस्थित करून ते जर आपण चेहऱ्याला 10 ते 15 मिनटं किंवा 20 मिनिटापर्यंत लावलं त्याने सुद्धा आपला चेहरा ताजेतवाना आणि सन टॅनिंग आहे ते निघून जात असतं. ह्या दह्याच्या आणि हळदीचा लेप लावल्यानंतर आपल्याला चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती नारळाचं तेल किंवा सूर्यफुलाचं तेल, ओरिजिनल तेल आपल्याला लावायचं आहे आणि ते रात्रभर ठेवायचं आहे. हा उपाय जर आपण केला तर आपलं चेहरा टॅनिंगपासून सुरक्षित राहून आपला चेहरा तेजस्वी बनत असतो. आता आपण काय फळं खावी की ज्याच्यामुळे आपला चेहरा टॅनिंगपासून सुरक्षित राहू शकेल? तर पहिलं फळ जर आहे तर काकडी. काकडी आपल्या त्वचेला हायड्रेशन देत असते, ते काकडी खावी. संत्री, मोसंबी ते आपण खाल्लं पाहिजे. स्ट्रॉबेरी आपण खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर लिंबू, लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी जास्त असल्यामुळे लिंबू आपण खाल्लं पाहिजे. टोमॅटो आपण खाल्लं पाहिजे. तर या इत्यादीचं सेवन करून आपली त्वचा आपण हायड्रेटेड ठेवू शकतो. आणि याचसोबत पाण्याचं प्रमाण आपल्याला 3 ते 4 लिटरच्या वर पाणी प्यायचं आहे, हायड्रेटेड राहायचं आहे. याने सुद्धा आपली त्वचा तेजस्वी होईल आणि टॅनिंगपासून सुरक्षित राहील. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आणखी तुम्ही माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.